वस्त्रोद्योगाशी निगडीत अनेक व्यवसायामुळे इचलकरंजीत ट्रक आणि टेम्पोची नेहमीच वर्दळ असते. अशा मोठ्या वाहनांच्या बॅटऱ्या चोरीला जाण्याच्या घटनेमध्ये वाढ झाली आहे. एकाच दिवशी इचलकरंजीतील वैरण बाजार परिसरातील 3 ट्रकमधील 6 बॅटऱ्या लंपास झाल्या. त्यामुळे ट्रक आणि टेम्पो मालक चांगलेच वैतागले असून पोलिसांनी रात्र गस्त वाढवून चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होती आहे.
इचलकरंजीमध्ये वस्त्रोद्योग आणि त्याच्याशी निगडीत अनेक उद्योग व्यवसाय आहेत. त्यामुळे कच्चा आणि पक्का माल वाहतुकीसाठी ट्रक आणि टेम्पोंची संख्याही मोठ्या प्रमाणात आहे. अनेक ट्रक बाहेर गावाहून इचलकरंजीत येतात. रात्रीच्या वेळी रस्त्याकडेला लावलेल्या ट्रक किंवा टेम्पोच्या बॅटऱ्या चोरीच्या घटना वाढल्या आहेत. गेल्या 8 दिवसात इचलकरंजीतील किसान चौक, अलायन्स हॉस्पिटल परिसर, चंदूर आभार फाटा या ठिकाणी वाहनांच्या बॅटऱ्या गायब झाल्या आहेत. इचलकरंजीतील वैरण बाजार परिसरात उभ्या असलेल्या 3 ट्रकच्या 6 बॅटऱ्या एकाच रात्रीत लंपास झाल्या. या बॅटऱ्यांची किंमत किरकोळ नसते, त्यामुळे ट्रक आणि टेम्पो चालक हवालदिल झाले असून पोलिसांनी रात्रगस्त वाढवावी आणि चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये.